नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षेला आलेले इथून मागचे काही अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आपण आज पाहणार आहोत. यामध्ये मराठी व्याकरण, सायन्स, सामान्य ज्ञान, जनरल नॉलेज इत्यादीचे प्रश्न आहेत. एस बी के अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. प्रश्न पुढीलप्रमाणे, स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनक कोणास म्हणतात? Lord Ripon. Bhil ही आदिवासी जमात खालीलपैकी मुख्यत्वे कोणत्या ठिकाणी दिसून येते? महाराष्ट्रात खानदेश. राज्य आणीबाणी घोषित करण्याची शिफारस राष्ट्रपतींना कोण करू शकतं? याचे आन्सर आहे राज्यपाल. समाजाची सेवा करणारा या शब्दसमूहासाठी एक शब्द कोणता आहे? याचे उत्तर आहे समाजसेवक. पुढचा प्रश्न आहे, ऊर्जेचा राखीव साठा म्हणून कोणास ओळखतात? मेद. भारताची मध्यवर्ती बँक कोणती? R B I. ड आणि ढ ही कोणती व्यंजने आहेत ते ओळखा. मृदू व्यंजने. भारताच्या राष्ट्रपतींना पद व गोपनीयतेची शपथ कोण देतात? सरन्यायाधीश. सतीश धवन स्पेस सेंटर कोठे आहे? श्रीहरिकोटा. तंबाखूमध्ये असणारे विषारी द्रव्य कोणते? निकोटीन. तौक्ते चक्रीवादळ कोणत्या राज्याच्या किनारपट्टीवर जाऊन आदळले? तौक्ते चक्रीवादळ कोणत्या राज्याच्या किनारपट्टीवर जाऊन आदळले? गुजरात. नम्र या शब्दासाठी विरोधार्थी शब्द उद्धट. महाराष्ट्रात सिंहस्थ कुंभमेळा कोठे भरतो? नाशिक. ग्रेहाउंड्स ग्रेहाउंड्स हे नक्षल विरोधी पथक कोणत्या राज्याचे आहे? विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे आणि हा भरतीला येतोच. ग्रेहाउंड्स हा नक्षलवाद विरोधी पथक कोणत्या राज्याने तयार केले आहे? तेलंगणा. तिथल्या स्टेट रिझर्व्ह फोर्सने हे तयार केले आहे. त्याने आता घरी जावे या विधानातील कर्म ओळखा. त्याने आता घरी जावे या विधानातील कर्म जावे हे यातील कर्म आहे. भारताचे राष्ट्रपती राजीनामा कोणाकडे देतात? उत्तर आहे उपराष्ट्रपती. कुसुमाग्रज प्रतिष्ठानकडून देण्यात येणाऱ्या जनसंस्थान पुरस्कार दोन हजार एकवीसचे विजेते कोण आहेत? मधु मंगेश कर्णिक. कुसुमाग्रज प्रतिष्ठानकडून देण्यात येणाऱ्या जनस्थान पुरस्कार दोन हजार एकवीसचे विजेते कोण आहेत? मधु मंगेश कर्णिक. लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. पृथ्वीला सूर्याभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करण्यास किती काळ लागतो? पृथ्वीला सूर्याभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करण्यास किती काळ लागतो? तीनशे पासष्ट दिवस.
दोन हजार एकवीसच्या पश्चिम बंगाल विधानसभा निवडणुकीत कोणत्या पक्षाला विजय झाला? दोन हजार एकवीसचं विधानसभा इलेक्शन पश्चिम बंगालमध्ये कोणत्या पक्षाने बहुमत मिळवलं? तर ते आहे तृणमूल काँग्रेस. त्याच्यामुळे मुख्यमंत्री बनल्या ममता बॅनर्जी. त्या पुढचा प्रश्न आहे मित्र मित्रांनो, जमदग्नी हा प्रश्न, ह्या शब्दाचं उत्तर काय आहे? जमदग्नी याचा अर्थ काय? खूप रागीट माणूस. महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंग कोण आहेत? महात्मा फुले. महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंग कोण? महात्मा फुले. हरी घरी कोण येऊन गेले? यातील सर्वनाम ओळखायचे. हरी घरी कोण येऊन गेले? यातील सर्वनाम ओळखायचे. यातील सर्वनाम आहे कोण. पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, महात्मा फुले यांनी समाज जागृती केली या विधानातील वाक्य प्रकार ओळखायचा आहे. महात्मा फुले यांनी समाज जागृती केली या विधानातील वाक्य प्रकार आहे केवल वाक्य. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ पशु व मत्स्य विद्यापीठ कोठे आहे? नागपूर. पशु व मत्स्य विद्यापीठ कुठे आहे? नागपूर. खालीलपैकी कोणत्या दिवशी पोलीस स्मृती दिन पाळला जातो? एकवीस ऑक्टोबर. भारतामध्ये कोरोना व्हायरस इन्फेक्शन रोखण्यासाठी कोणते केमिकल फवारले जात आहे? Sodium hypochlorite. Sodium hypochlorite. खालीलपैकी कोणास वैश्विक द्रावक म्हणून ओळखतात? पाणी. वैश्विक द्रावक पाणी. बाळकडू पाजणे म्हणजे काय? बाळकडू पाजणे म्हणजे काय? बालमनावर संस्कार करणे. राष्ट्रीय विषाणू संशोधन संस्था कोणत्या ठिकाणी आहे? राष्ट्रीय विषाणू संशोधन संस्था कोणत्या ठिकाणी आहे? पुणे. नुकतेच राजीव गांधी खेलरत्न अवॉर्ड नाव यंदा काय ठेवण्यात आले आहे? त्याचे नाव बदलून मेजर ध्यानचंद खेलरत्न अवॉर्ड असे करण्यात आले आहे. विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, राजीव गांधी खेलरत्न अवॉर्डचे नाव चेंज करून मेजर ध्यानचंद खेलरत्न अवॉर्ड असे ठेवण्यात आले आहे. अँटेलिया या प्रसिद्ध उद्योगपती मुकेश अंबानी निवासस्थानाबाहेर कोणी स्फोटके ठेवण्यात आली? कोणी ठेवली होती? कोणती स्फोटके ठेवण्यात आली होती? कोणी नाही, कोणती? तर जेलेटिन, जिलेटिन. पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे गृहमंत्री कोण आहेत? देवेंद्र फडणवीस. पुढचा प्रश्न आहे, अमरावती येथे शिवाजी शिक्षण संस्था श्रद्धानंद छात्रालयाची स्थापना कोणी केली होती? पंजाबराव देशमुख, डॉक्टर पंजाबराव देशमुख. विसंगत घटक ओळखायचा खालीलपैकी, तर मथुरा, वाराणसी, हरिद्वार आणि नागपूर. तर हे तिन्ही बी देवस्थानाची आहेत आणि नागपूर हे वेगळं आहे, त्याचं विसंगत घटक आहे नागपूर. सायास या शब्दाचा विरोधार्थी शब्द विनासायास. दोन हजार एकवीसमध्ये ऑलिम्पिक स्पर्धा कोठे आयोजित करण्यात आल्या? टोकियो. पंच्याहत्तर नंतरची पंच्याहत्तरवी समसंख्या कोणती? दोनशे चोवीस. शुद्ध लेखनाच्या नियमाप्रमाणे योग्य शब्द ओळखायचा. आशीर्वाद, आशीर्वादला पहिले अ ओला काना श, शला दुसरी वेलांटी, व ओला काना वर्रापार द, आशीर्वाद. अबब हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारचा आहे? केवल प्रयोगी अव्यय. दोन हजार एकवीसच्या ऑलिम्पिक स्पर्धेत भारतातर्फे खालीलपैकी कोणी पदक जिंकले होते? मीराबाई चानू, पी व्ही सिंधू, रविकुमार दहिया या तिघांनी पण भारतासाठी पदके जिंकली होती. ओके, पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, बोका याचे लिंग बदलायचे. बोक्याचे विरोधार्थी भाटी. कालवाचक क्रियाविशेषण ओळखायचे, ते कालवाचक म्हणजे आवृत्तीदर्शक. ओके, पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे पर्यटन कॅबिनेट मंत्री कोण आहेत? मंगल प्रभात लोढा. राज्यसभा दर किती वर्षांनी बरखास्त होते? तर राज्यसभा कधीच बरखास्त होत नाही विद्यार्थी मित्रांनो. तो आंबा खातो या वाक्याचा प्रयोग ओळखायचा आहे. तो आंबा खातो याचा प्रयोग आहे कर्तरी प्रयोग. पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, व्ही कुरियन हे नाव खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? V Kurien, V V Giri Kurien म्हणजे वराहगिरी व्यंकटगिरी कुरियन हे नाव धवल क्रांतीशी संबंधित आहे. उठ शब्दापासून अभ्यस्त शब्द बनवा. अभ्यस्त म्हणजे याचा शब्द बनवून उठ सूट. तू पण माझ्याबरोबर प्रार्थना म्हण. बरोबर या अधोरेखित शब्दाचा प्रकार ओळखायचा आहे. शब्द योग्य हवे. शास्त्र या शब्दाचे विशेषण काय होईल? शास्त्रीय. लक्ष्मीकांत या सामासिक शब्दाचा विग्रह कसा होईल? लक्ष्मी आहे कांता ज्याची तो. लक्ष्मी आहे कांता ज्याची तो. अंधांतरी लोंबकळणारा. अंधांतरी लोंबकळणारा या शब्दासमूहासाठी योग्य शब्द कोणता? त्रिशंकू. विसंगत पर्याय ओळखा. सोडियम, रेडियम, पोलोनियम, थेरियम याच्यात सोडियम हा वेगळा आहे. भारताचे अठ्ठेचाळीसवे सरन्यायाधीश कोण होते? न्यायमूर्ती एन व्ही रामण्णा. न्यायमूर्ती एन व्ही रामण्णा हे अठ्ठेचाळीसवे सरन्यायाधीश होते भारताचे. पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते? एन के सिंग. पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते विद्यार्थी मित्रांनो एन के सिंग. सामान्य सर्वनाम असलेले वाक्य कोणते? कोणी यावे कोणी जावे हे सामान्य सर्वनाम असलेले वाक्य आहे. सोने याचे लिंग ओळखायचे. सोन्याचे लिंग आहे नपुसक लिंग.
पुढचा प्रश्न आहे, महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म कधी झाला? अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस. महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म झाला अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस. महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म झाला अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते काही स्पर्धा परीक्षेला इथून मागं आलेले क्वेश्चन्स. तर तुम्हाला असेच नवनवीन प्रश्न पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये काही सांगा चुकत असेल तर याच्यात सुधार करण्यासाठी. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा. रोजचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील, नवनवीन प्रश्न पाहायला मिळतील. ओके.